जेवण उचलतो, दुसऱ्या टप्प्याने नेऊन देतो.
ही संस्थेची सहयोग संस्था आर एस आर एस जनक लोक लोकशाहीर छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तीस जून दोन हजार चोवीस रोजी केलेल्या सायंकाळी पाच वाजता
ती जगातली जगातली म्हणजे मल्टी बिलियनियर, मिलियनियर नाही, मल्टी बिलियनियर कंपनी झाली झोमॅटो. आता तुम्ही सांगा काय आपण हे का आपल्या डोक्यात, म्हणजे it is the world of ideas. ते आयडियाजच्या वर्ल्डसाठी तुम्हाला, तुम्ही म्हणजे फिजिकली डिसेबल्ड आहात की डिफरंटली एबल आहात की विकलांग आहात, त्याच्याने काही फरक नाही पडत, कारण की ideas are generated in the brain.
दादर पश्चिम शारदाश्रम शाळेत दादर प्रभादेवी विभागातील दोनशे विद्यार्थ्यांसाठी इयत्ता दहावी व बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मान सोहळा
जोपर्यंत तुमचं ब्रेन शाबूत आहात, तुम्ही पण अशी कुठलीही कंपनी काढू शकता.
करीत हो करिअर मार्गदर्शन आयोजित करण्यात आले होते.
आणि स्टार्टअपला सरकारचं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आणि इंडियन गव्हर्नमेंटचं स्टार्टअपला अनेक, म्हणजे मी आले तर त्या नाझमा मॅडमचं मी ऐकतच होते, इतक्या साऱ्या हजारो स्कीम्स आहेत.
तसेच विद्यार्थ्यांचे बॅग, प्रमाणपत्र, फोल्डर देण्यात आले. त्या प्रमुख पाहुणे उपस्थित श्री बाबूराव पोटभरे साहेब, उद्योजक,
तर फक्त विचार काय करायचा आहे आपल्याला, जसं तुम्ही डिफरंटली एबल्ड आहात तसं डिफरंट विचार करायचा आहे.
सौ डॉक्टर वैशाली बांबुबोले मॅडम, विभाग प्रमुख भौतिकशास्त्र, मुंबई विद्यापीठाचे आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञ श्री अनंत मस्के साहेब, साई श्रीमती जयाताई बनसोडे, भीमाची वाघिणी, श्री दीपक चौगुले, B B R S P Mumbai प्रदेश अध्यक्ष मान्यवर उपस्थित होते.
तर मला असं वाटतं मी खूप असं टीचरसारखी बोलते, पण तुम्हाला म्हणजे मी याच तऱ्हेने प्रेरणा. तर ज्या विषयावर मला प्रामुख्याने सांगायचं आहे ते मला हे आपले जे असे मी पाच पॉईंट्समध्ये सांगणार.
संस्थेचे सचिव श्री विशाल ताम्हणकर, खजिनदार श्री पूजा सावंत, संघटक श्री सरिता सारिका सकपाळ तसेच घरेलू कामगार संघटनेचे प्रमुख सौ पौर्णिमा बनसोडे यांचे यांनी मार्गदर्शन केले.
सगळ्यात आधी मी हे सांगेन की जे डिसेबल डिसेबल म्हणजे आता हा शब्द आपण वापरत नाही, आपण म्हणतो की डिफरंटली एबल. ओके, सो जे डिफरंटली एबल म्हणजे जी लोक असतात त्यांच्यासाठी आता सगळीकडे खूप सारे ॲव्हेन्यूज सुरू झाले, म्हणजे नवीन नवीन संध्या उपलब्ध झालेल्या आहेत.
कार्यक्रमाचे नियोजन श्री अनंत अनिल घोडगे, दादर तालुका अध्यक्ष, तसेच या कार्यक्रमाचे आयोजक प्रमुख व संस्थेचे अध्यक्ष श्री राजेश नामदेव घोलप यांनी परिपूर्ण नियोजन केले होते.
ओके, तर आता पोस्ट कोरोना आपण बघतो की कोरोनानंतर काय झालं आहे, तर पंच्याऐंशी कोटी जॉब्स जे आहेत त्या म्हणजे ऑब्सोलीट झाल्या, म्हणजे त्या आता नाशनाबूत झाल्या आहेत, कारण की आता त्या जॉब्सला काही अर्थ राहिला नाही आणि पुढे राहणार नाही.
धन्यवाद.
फॉर एक्झाम्पल आता आमचंच सांगा की जसं टीचिंगचं आहे, आता मुलांना ऑनलाईन इतक्या चांगल्या चांगल्या टीचिंगच्या क्लासेस अवेलेबल आहे फ्रीमध्ये, तर काही वर्षांनी आमच्या टीचिंगचा काही अर्थ उरणार नाही. म्हणजे मी
माझ्यासोबत आलेला त्यांचं खरं तर आपल्याला बऱ्याच लोकांना परिचय नाही, परंतु त्यांचं नाव इंटरनॅशनल नाव आहे. जगातल्या शंभर शास्त्रज्ञांपैकी त्या एक शास्त्रज्ञ आहेत आणि मुंबई विद्यापीठाच्या भौतिक शास्त्राच्या त्या हेड ऑफ the department आहेत मुंबई विद्यापीठात. त्यांचं नाव आहे डॉक्टर वैशाली बांबोले आणि महाराष्ट्रातल्या सर्वात यंगेस्ट प्रोफेसर म्हणून त्या प्रोफेसर लागल्या. आपल्याला काय होतं, प्राध्यापक म्हणलं की लगेच आपण त्याला प्रोफेसर म्हणतो, ते प्रोफेसर होत नाही, तो सहयोगी प्राध्यापक असतो. या प्रोफेसर आणि तुम्हाला माहित असेल यांची जो स्केल आहे तो प्रिन्सिपल सेक्रेटरी बरोबरचा त्यांचा स्केल आहे. अशा व्यक्तिमत्व आपल्यामध्ये आहे डॉक्टर वैशालीजी बांबुले. त्यांना मी मुद्दाम होऊन, कारण त्यांचं कामच आहे विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणं. बारावी झाली की विद्यापीठातच जावं लागतं ना, कुठं जावं लागतं आपल्याला, कुठं जावं लागतं बारावी नंतर? युनिव्हर्सिटी. आणि त्या युनिव्हर्सिटीचे हेड आहेत आणि अशा अशा ठिकाणचे हेड आहेत की जिथं सगळ्यात अवघड विषय फिजिक्स.
कळतो का फिजिक्स विषय? सर्वसाधारण पोरांना कळत नाही. त्या सगळ्यात अवघड विषयाच्या प्रोफेसर आहे आणि हेड ऑफ the department आहे. आणि अणुशक्ती केंद्र माहिती आहे का तुम्हाला? जे बॉम्ब बनवतो बॉम्ब, त्या बॉम्ब बनवण्यामध्ये त्या एक आहेत सायंटिस्ट. चंद्रयानामध्ये त्यांचा सहभाग होता. अशा व्यक्तीला आणण्यासाठी मुद्दाम मी इथं आणलं, त्यांना वेळ नव्हता, त्यांच्या साहेबाबरोबर त्यांना जायचं होतं. मी त्यांच्या मिस्टरांना विनंती केली की त्या म्हणल्या मला घरी घ्यायला या. माझ्याकडे गाडी नव्हती, विमानानं आल्यामुळं त्यांनी ड्रायव्हिंग करत इथपर्यंत. जी व्यक्ती एवढी मोठी जगात देशातली, म्हणजे हे मुलांना इन्स्पायर करण्यासाठी बोलवलं गुरुनी, त्यांची स्तुती करण्यासाठी नाही. जगातल्या जगामध्ये यांना पेटंट किती असतील तुम्ही सांगा, पेटंट किती असतील? दोन तीन शास्त्रज्ञांना पेटंट असतात. पेटंट यांना पेटंट आहे चौदा पेटंट. भारतामधल्या एकाही शास्त्रज्ञाला पेटंट नाही. आणि त्यांचे रिसर्च किती असतील तू सांग, रिसर्च किती असतील? तो अंदाज.
सहयोग संस्था त्याचबरोबर आशा फाउंडेशन यांच्या विद्यमाने आज जो कार्यक्रम या ठिकाणी होतोय, दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ. सर्वप्रथम दहावी आणि बारावीमध्ये जेही उत्तीर्ण झालेले विद्यार्थी या ठिकाणी आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी मी करतो. आज कार्यक्रम ज्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे ते म्हणजे लोकराजा राजर्षी शाहू महाराज. ऐतिहासिक जयंती दीडशेवी जयंती आहे. या राजाचं कर्तृत्व तुम्हा आम्हासाठी काय आहे हे मला वाटतं सर्वांना माहिती आहे, परंतु या दीडशेव्या जयंती ज्या राजाची आपण आज या ठिकाणी साजरी करतोय त्याची जयंती दुसरीकडे कुठे जर तुम्हाला साजरी होताना सव्वीस जून पासून ते आतापर्यंत अशी पाहायला मिळाली असेल तर तुम्ही मला सांगावं. दुर्दैव आहे, अतिशय म्हणजे बहुजनांना घडवणारा हा राजा एकोणीसशे दोन साली पहिली आरक्षण ज्यांनी लागू केलं ते हे राजा आहे. आणि त्याच्यामुळे आरक्षणाची गरज आता काय आहे आपण बघतोय. समाज समाजामध्ये कशा पद्धतीने तेढ निर्माण करण्याचं काम या व्यवस्थेने उभं केलेलं आहे हे आपल्या सर्वांना नजरेसमोर आहे. त्याच्यामुळे या राजाने बहुजनासाठी खूप काही केलेलं आहे आणि त्याच्या
कॉलेज में नहीं पढ़ रहे हैं, आपके एरिया में आपके कोई दोस्त हैं तो भी आप बता सकते हैं उनको, ठीक है। कोई सवाल होंगे तो हम यहाँ पे थोड़ी देर रुके हुए हैं, आप आके हमसे बाद में पूछ सकते हैं, ठीक है।
आंबेडकरांनी इतक्या अडचणी असतील तिथं मार्ग कसा काढायचा हे मी स्वतःच्या लँग्वेजमध्ये देऊ शकतो बदल, असं काही नाही बदल. आता जिथं बोलून गेले बदल, इंग्लिश जास्त बोलत होते पण ते मराठी माध्यमचं. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे बदल, मराठी माध्यम पासून माध्यमातूनच मी ग्रॅज्युएशन झाले, मी सातारचा आहे. आणि इथे मी त्या वेळेला ठेवलं, असाच कार्यक्रम ठेवला होता सर. त्या वेळेला ग्रॅज्युएशनचा कार्यक्रम ठेवल्यानंतर मग असे पाहुण्याने विचारले की तुला काय बनायचं आहे. त्यावेळेला मी जसं त्यांनी सांगितलं की एक ध्येय पाहिजे बदल, तर म्हटले मी म्हटलं मी मला शिक्षक बनायचं आहे. आणि मग मी तशी वाटचाल सुरू केली. प्रथमतः काय डायरेक्ट शिक्षक बनलो नाही बदल, एका संस्थेमध्ये अकाउंट म्हणजे बी कॉम झालेलो होतो मी, तर अकाउंटचं काम केलं, तिथं सात वर्ष काम केली. ती कंपनी बंद झाली, कारण तुम्हाला माहित आहे की कंपन्या काही वेळेला दुसऱ्यावर अवलंबून असतात, तर झोपली कंपनी जरा.
तर म्हणाले मला हे जमणारच नाही, कारण सगळं हायफाय इंग्लिश, गाड्या घेऊन येणार आहे. मग कुठं तर काय होतं की आपली लेवल कमी पडते. मग असं जर ज्यावेळी लेवल कमी पडते तर बाबासाहेब लंडनमध्ये जाऊन, विदेशामध्ये जाऊन कसे शिकले असतील हे ज्यावेळी तुमच्या डोळ्यासमोर येईल ना, त्यावेळी ती आपली परिस्थिती गौण असेल. म्हणून पहिल्यांदा परिस्थिती गौण करायला शिका, परिस्थिती मात करायला शिका. ज्यांनी परिस्थिती मात केला ना तो माणूस सक्सेस होतो. म्हणून परिस्थितीवरती मात करायचं जर शिकायचं असेल तर बाबासाहेबांना नॉलेज ऑफ सिम्बॉल अडीचशे विद्यार्थ्यांमध्ये बाबासाहेबांना कुठल्या क्रायटेरियावरती मिळालं हे गुगलवरती आहे. अजून पुस्तकामध्ये जाऊन तुम्ही ज्यावेळी अभ्यास करा त्यावेळी तुमच्या लक्षामध्ये येईल की बाबासाहेबांच्या त्या परिस्थितीपेक्षा आम्ही ग्रेट आहोत आणि मी कुठे कम कमी पडणार नाही हे मनाशी कोंडगाठ.
फक्त आता त्यांनी बघितलं पोल्युशन वगैरे, तो पोल्युशनचं खूप झालं. आता मागे बघितलं ना, बिल्डरला वगैरे सांगितलं पोल्युशन खूप होतात वगैरे. मग त्यांनी काय केलं, आता वायू प्रदूषण वगैरे होतं, तुम्ही सिग्नलला बघितलं असेल की वायू प्रदूषण होतं म्हणून एअर प्युरिफाय, एअर प्युरिफाय म्हणजे तो ऑक्सिजन घेऊन म्हणजे एअर प्युरिफाय करतात ना, त्याच्या डोक्यात फक्त आयडिया आली.
केलं पाहिजे. उपास तापासाने तुमचं भलं नाही होणार, तुमचं भलं शिक्षणानेच होणार आहे. सांगा बरं, शिक्षण न घेता कुठले येतात का आपल्याला वाचवायला? अजिबात नाही. महिला शिकल्या तेव्हा त्यांची प्रगती होते. देवाची पूजा केल्यानंतर मुरया तयार होतात, पण संविधानाची पूजा केल्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू बनतात. संविधानाला स्वीकारल्यानंतर तुम्ही मोठे होता. संविधानाची कास धरल्यानंतर तुम्ही I S I P S व्हाल, शिक्षणाची कास धरल्यानंतर तुम्ही I S I P S व्हाल. परंतु पोथी पुराण वाचाल तर पुन्हा सती जावं लागेल आपल्याला, सरणावर जावं लागेल. शंभर शंभर नवरे आणि एकच बायको, पाच नवरे बायकोचा जुगार लावतात, ह्या कथा सांगतात. ढोल पशु शूद्र गवार और नारी सब ताडन के अधिकारी हे यांच्या ग्रंथात लिहून ठेवलंय. म्हणून बाबासाहेबांनी असे ग्रंथ जाळले ज्या ग्रंथामध्ये बाईला गुलाम म्हणून ठेवलं होतं. ज्या ग्रंथाचं नाव आहे बघा, मी नेहमी म्हणते, जगातला.
एकमेव प्रखंड पंडित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणतात, ज्यांनी पुस्तकांवर नितांत प्रेम केलं. जगामध्ये जगामधला एकमेव प्रखंड पंडित आहे ज्यांनी पुस्तकांसाठी घर बांधलं. राजगृह तुम्हाला माहिती असेल, राजगृह ज्यांनी पुस्तकांसाठी घर बांधलं, अशा पुस्तकांवर वेड्यासारखं प्रेम करणाऱ्या बाबासाहेबांनी एक मनुस्मृती नावाचं पुस्तक जाळलं, म्हणजे ते पुस्तक किती विखारी असेल. त्या मनुस्मृतीमध्ये तुमच्या आमच्यासारख्या बायकांना अतिशय हीन असे श्लोक लिहिलेले आहेत, अशी अतिशय हीन अशी त्याला काय म्हणतात, कायदे लिहिलेले आहेत, कायदे, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगते की बाई बाईला बाप असू द्या, मुलगा असू द्या, मी एकच कडवं सांगते, मी बाईला बाप असू द्या, मुलगा असू द्या किंवा नवरा असू द्या, त्यांनी तिला.
त्याच्यामुळे खरं म्हणजे राजकीय किंवा उद्योग किंवा अन्य विविध क्षेत्रात, म्हणजे I T किंवा हे एज्युकेशन क्षेत्र सोडलं तर बाकीच्या क्षेत्रात नापास झालेली मुलं जास्त काम करतात किंवा पुढे जातात. याची काही कारणं आहेत, नैसर्गिक आहेत, ते निसर्गाने ज्याला अंग मेहनत दिलेली आहे ती बघा माणसं किंवा काही ब्रेनने काम करतात. येणाऱ्या काळात तुम्हाला खूप यश मिळो ही आमची सदिच्छा आहे. आणि सावली सहयोग संस्था आणि आशा फाउंडेशनने जो आजचा म्हणजे राजर्षी शाहू महाराज जयंतीचा असं एक अनोखा संगम केलाय. मी तुम्हाला एकच विषय सांगतो आणि मी थांबतो. तुम्ही ज्या तऱ्हेने हे व्यासपीठ इथे आणलंय, पुढच्या वेळेला ना हे काम माझ्या इव्हेंट कंपनीला द्या. हा कार्यक्रम आपण आहे ना शिवाजी नाट्य मंदिरमध्ये करू आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने दाखवू की आम्ही फक्त एकत्र आलो तर काय होऊ शकतं. तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भीम.
धन्यवाद साहेब. आता थोडासा सत्कार समारंभ होईल. नाही नाही, एक मिनिट, सत्कार करून घे. वैशालीताईचा सत्कार आमच्या पौर्णिमा मॅडम आणि सारिका मॅडम करतात.